भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ लोक रस्त्यावर आलेले आहेत. चंदीगढमध्ये नागरिकांकडून सैन्याचा जयघोष करण्यात आलाय. भारत माता की जय, वंदे मातरमची घोषणाबाजी सध्या आपल्याला चंदीगडच्या रस्त्यांवर ऐकू येते. चंदीगडमध्ये भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ अनेक लोक हे रस्त्यावर आलेले आहेत. सध्या आपलं भारतीय सैन्य सीमेवर लढतंय. आपल्या भारतीयांना सुरक्षित ठेवण्यासाठी भारतीय सैन्याकडून जोरदार लढा दिला जातोय. पाकिस्तानचे सर्व नापाक मनसुबे हे भारताकडून उधळले जात आहेत आणि त्यामुळेच आपल्या भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ अनेक लोक हे रस्त्यावर आलेले आहेत आणि चंदीगडमध्ये सध्या भारत माता की जय आणि वंदे मातरमची घोषणा ऐकू येते.
Zee चोवीस तास.